नमस्कार, माय मराठी 24/7 न्यूज चॅनल मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहात माय मराठी 24/7 न्यूज. मुख्य संपादक पत्रकार सन्माननीय श्री पप्पू कोल्हारे.
भाऊ, एक मिनिट फक्त.
चॅनल मध्ये स्वागत आहे. आपण आहोत पुणे शहरातील बावधन या गावी. आज जर पाहिलं तर पुणे महानगरपालिकेची लागलेली नगरसेविकाची रणधुमाळीची निवडणूक असेल आणि आज आपण बावधन या ठिकाणी आलेलो आहोत. माझ्या मागे जर पाहाल तर ज्यांनी मुळशीचा पैलवान म्हणलं जातं की ज्यांनी निवडून आल्यानंतर ना आपले दण थोपटले होते आणि ज्यांना भोर विधानसभेतल्या सर्व जनतेने डोक्यावर घेऊन जल्लोष केला होता, त्याच आमदारांवरती आज राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी देखील काही राष्ट्रवादीच्या उमेदवारांची जबाबदारी सोपवलेली आहे. असं लाडकं व्यक्तिमत्व जर घेतलं तर या ठिकाणी शंकरभाऊ मांडेकरांचं नाव प्रथम येतं. आज आपल्या बरोबर आहेत शंकरभाऊ मांडेकर आणि त्यांच्यावरती असणारी ही राष्ट्रवादी काँग्रेसची जी जबाबदारी आहे, आज ते बावधन या ठिकाणी आहेत आणि आपल्याला समजलेल्या माहितीनुसार आज शंकरभाऊ मांडेकर आणि या बावधन गावातलं एक वेगळी नाळ खरं तर जोडलेली आहे. जाणून घेऊयात आमदार शंकरभाऊ मांडेकर यांच्याकडनं आजच्या या प्रचार रॅली बावधन गाव आणि तुमचं एक नातं वेगळं आहे, काय सांगसाल तुम्ही?
खरं तर बावधन गावचं माझं खरंच नातं वेगळं आहे. कारण माझी राजकारणाची सुरुवात झाली त्यावेळेस बावधन गावामध्ये मी पहिल्यापासून या ठिकाणी येत होतो. म्हणजे ही सर्व मंडळी आणि आमचे मामा यांचे खास संबंध होते, त्यामुळे या ठिकाणी आमच्या आत्या या ठिकाणी आहेत, चुलती या ठिकाणी नातेवाईक असल्यामुळे या भागात येत असताना अनेक तरुणांची ओळख झाली आणि ती नाळ आम्ही कायम तशीच ठेवलेली आहे.
आज खरं तर चर्चा अशी आहे की आज तुमचे जोडीदार खरं तर या बावधन गावामध्ये होते आणि आज ते या ठिकाणी नाही, त्यांची खरं तर आठवण खरं तर काढली जाते. कसं तुमचं बालपण गेलं या बावधन?
येत नाही, तो आमच्या बरोबर होता. मला राजकारणात सुरुवातीला नेत्यांची ओळख त्यांनीच करून दिली, परंतु तो आज नाही. आम्ही आल्यानंतर त्याची आठवण होती.
आज हे चार उमेदवार जे आहेत की त्यांचा त्यांच्यावरती जेवढा विश्वास नाहीये तेवढा शंकर भाऊंनी इकडे एंट्री केल्याच्या नंतर त्यांचा आत्मविश्वास खरं तर वाढलेला आहे. कसं त्यांच्या पाठीवरती धाप कशी टाकाल विजयाची?
उमेदवार चांगले आहेत, सर्व चांगल्या पद्धतीने गेले अनेक वर्ष काम करतात आणि त्यांना आज गाव एक झालेले आहे, गावात उमेदवारी मिळले, पहिल्यांदाच कॉर्पोरेशनला येऊन मतदान करण्यात जातात आणि त्यामुळे आपल्या भागातला नगरसेवक होतोय याचा त्यांना मनुष्य आनंद आहे. म्हणून सर्वांच्या अंगात एक उत्साह आहे आणि त्यातल्या त्यात त्यांना राष्ट्रवादीची उमेदवारी मिळाल्यामुळे दादांच्या नेतृत्वाखाली काम करण्याची संधी मिळते. आमदार राष्ट्रवादीचा आहे, त्यामुळे त्यांना खूप मोठा आनंद आहे, एकीचं आनंदाचं वातावरण आहे.
मतदारांना काय आवाहन कराल तुम्ही?
मतदारांनी एवढंच आवाहन करा की या भागाचा विकास करायचा असेल तर आमदार अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करतोय. आज तुम्ही माझ्या कार्यकर्त्याला संधी दिली आणि म्हणून भविष्यकाळात आपले आमदार नगरसेवक जर निवडून आले तर खऱ्या अर्थाने या भागाचा विकास होणार आहे. तेव्हा सर्व माझ्या ग्रामस्थांना विनंती आहे, आपण सर्वांनी अतिशय प्रामाणिकपणे एकनिष्ठ राहून या भागातील जे उमेदवार आहेत त्यांच्या मागे उभे राहिलं पाहिजे आणि ते झालं तर खऱ्या अर्थानं आपला भागाचा विकास होतो.
आज इतर पक्षामधनं सुद्धा देखील काही उमेदवार आहेत, ते सुद्धा तुमच्यावरती तेवढाच विश्वास दाखवतात आणि त्यांनी दाखवलेला आहे, त्यांना काय सांगसाल?
आता मी ज्या पक्षाचा आमदार आहे त्या पक्षाची भूमिका घेत असताना दादांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करतो. त्यामुळे या ठिकाणी आपण जे उमेदवार दिले त्यांनी माझ्या प्रामाणिकपणे काम केलेलं आहे, त्यामुळे त्यांच्या मागे उभं राहणं माझं तर काम आहेच, परंतु एक जनता म्हणून आणि दादांचे सहकारी म्हणून आम्ही त्यांच्या मागे उभे आहे.
हे आज जर पाहिलं तर या ठिकाणी शंकर भाऊंनी जो विश्वास दाखवलेला आहे आपल्या मतदारावरती की त्यांनी जो आज या बावधन गावाचे जे उमेदवार आहेत, खरं तर या उमेदवारांना तेवढीच ताकद देण्याचं त्यांनी ठरवलेलं आहे आणि इतरही उमेदवारांना त्यांनी नाराज व्हायचं नाहीये, कारण का ही एक मैत्रीपूर्वची लढत आहे.
नारळ फोडणार का की याला गोळा ये पुढे बंधू पुढे
राजकारण हे राजकारणाच्या पुरतंच मर्यादित ठेवावं आणि ज्या बावधन गावाचा जर विषय घेतला तर आजही त्यांनी या बावधन गावाविषयी आपलं प्रेम हे आपुलकीचं
चला चांदणी चौक सोडला येईन 2 मिनिटं.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या माय मराठी 24x7 news चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा.
दाखवलेलं आहे.
बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.